तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. पोती सगळी बाहेर काढून ठेवली ते काय?
अरे त्याला पा हे केलं की तोंड लावून ठेवायचे की ही उगत ही बांध बांध ठेवलेला आहे ना, ही सगळं एक करून मोठे मोठे जास्ती भरून तोंड लावायचे त्याचे.
हां. हम्म, हम्म, हम्म. चांगलं आहे की ज्वारी अजून.
अजून डक नाही त्याला, काय सुद्धा नाही.
काय नाही ना?
हम्म. लय स्वच्छ आहे ज्वारी.
बरं, तिकडल्या मळ्यात जाणार नाही ना तुम्ही आज?
नाही बाबा, हे काय हीच करायचंय बुटा ठेवा ह्याचा.
हम्म, बरं. मग आता हिथंच आहे म्हणा की मग. मग काय, मला वाटलं तुम्ही जाणार आहे ते कॅन्ड, मग इथंच राहू द्या आतमध्ये.
हे काय आठवलंय हे एवढं लावायचंय अजून, काल
मी आलो बाहेर देवळाकडून. बर.
वाडीला चालला का?
लावलं एवढं.
वाढेल नाही चालू, वाढेल जाणार होतो पण ते हऱ्याचं कॅन्सल झालं.
म्हणले
म्हणलं होता जायचं म्हणून म्हणलं मी जायचंय ती वाडीला.
हऱ्याबरोबर जायचं होतं पण हऱ्याचं कॅन्सल झालं त्याच्यामुळं.
त्याचं रोजच कसं कॅन्सल होतंय, काल कॅन्सल झालंय म्हणला.
नाही, काल जाऊन आलतो पण ते माणूस तिथं जाग्याला नव्हता.
होय.
हम्म.
काय काय करायचं?
काय त्या पेटीला प पट्ट्या कसल्या बसवायच्या ते.
ते बरं, येतो मी मग बाहेर ना.
ये की जाताना तेवढं पाण्याचं घेऊन जा.
हां, चालतंय.
हम्म.
करवत आणायचा राहिला रे, इसरलाच.
मग
म्हणलं आता लांब पुढं आल्यावर दिस मला कळलं करवत राहिला आणायचा, म्हणलं आता राहू द्या.
मी आता चाललोय.
तेवढ्यासाठी माघारी जायचं म्हणल्यावर चिक गाडीला चिकूल लागायचं सारखं.
बर.
आज वाडीला चालला काय?
वाडीला चाललोय.
बर वा.
वाडीला चाललोय, आज काम आहे.
बरं, तेवढं बघ मग काय म्हणतंय, मला फोन कर मग, वाटल्यास मी येतो वाटल्यास.
होय, बघतो की.
हां, किती वाजेपर्यंत?
तर दुपारनं बघल तीन चार वाजता.
चार वाजता. चार वाजता मला नाही जमायचं यायला, पावसा पाण्याचा दिवस आहे ते.
नाही यायचंय कशाला? नाही यायचं नाही, माझी मी बघतो की.
हां, बरं, बघ काय निघते तेवढ्या फळ्या व्यवस्थित काढ.
हा. होय, काढतो फळ्या.
हां. सकाळ सकाळ इथं, सकाळ सकाळ म्हणजे दुपारची वेळ आहे आता. हे थोडंसं राहिलेलं शेंगा हे ते चालू आहे. आणि इकडं कावळा का लागलाय आरडाओरडा करायला? पाहुणा येतोय का काय कोण? होय, पाहुणा येतोय.
कोणी यायचंय आता?
ए सोम्या, अरे बास कर की, दुपारी स सकाळी सगळं प्याला की आईला, काय सुद्धा धार काढली नाही सगळं त्याला, त्यालाच पाचतोय सगळं.
दोन दिवस झाले की दार नाही.
कावळा गेला सोम्यापाशी आपल्या, सोम्याची त्याचं चालू आहे. तिथे काहीतरी खायला पडलंय त्याच्यामुळे कावळा आलाय, नाही तर कावळा तसं येत नाही काय.
ती दुसरी कुत्री नाही ती का, त्यांना खायला ठेवलं होतं आईने.
हां
ती बेने बेने गट्टूच्या खात नाही ती.
हां
ती खायला राहिले की ती वरट येऊन कावळा मग तिथं.
मग हे तर काहीतरी थोडंसं पडलंय, त्याच्यामुळं कावळा आला इथं. आता कावळा येत नाही तसा. असो, काय करायचं, जायचं तिकडं कागदाकडं, कागद गुंडाळून ठेवावं लागेल ते, हं?
हम्म.
आणून ठेवावं लागतील इकडं, पसरावं लागेल, हडकवून द्यावं लागेल.
पसरावं लागल आता, जिम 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 झाली जरा.
येते मग.
येते की.
हं. बाहेर जरा गार वारं सुटलंय म्हणून शर्ट घातला मी. आता मी चाललो कागदाची गडी घालायला. कागदाची गडी आपलं एक कागद तसाच राहिलेला आहे. आजचं वातावरण एकदम असं हा बघितलं की मला असं वाटतं आकाशात उडावं असं पाखरासारखं. बारक्यापणी मला ना पोपट लय आवडायचा, जप लय पोपट आवडायचा. पोपटासाठी मी घरच्यांसंग भांडणं करायचो, आईसंग तात्यांसंग, मला पोपटच पाहिजे, मला पोपटच पाहिजे. कारण की पोपट पक्षी असा फास्ट उडतो ना, असा कधी असा कधी असा कधी असा कधी असा. परत परत कळलं की पक्षी पाळणं चांगलं नाही, त्यांना बंदिस्त करून ठेवणं चांगलं नाही. म्हणून मी तेव्हापासून मग माझं ते आवडीनिवडी सगळ्या बदलल्या. तरीसुद्धा गाय पाळतोयच आता, त्यांना दाव्याने बांधावंच लागते, पण नाईलाज आहे की मनुष्यानं त्याच्या फायद्यासाठी पूर्वापार जे चालत आले त्यातलाच मी पण एक हिस्सा आहे. हा पण आजचं वातावरण एकदम खास आहे. ए येते का मग? चल चल मग चल. हे जांभळ पिकल्या झाडाखाली ढोल कुणाचा वाजती, हा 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 ढोल वाजती, ढोल कुणाचा वाजती. वातावरण लय भारी आहे, वारं सुटलंय, मस्त वाटतंय सगळीकडं. बघा ना कसं सुंदर असं दृश्य सगळं दिसतंय. पावसाळ्यामध्ये श्रावण महिन्यातच हे बघायला मिळतं. एकदा हे दिवस गेले की परत हे दिवस नाही. तर प्रत्येक दिवसाचा आनंद घ्या, जीवनाला जगायला शिका, जीवनात येऊन जगायला शिका आणि जीवनाला पण जगायला शिका. कारण की जीवन तर असतंच, पण ते जगता आलं पाहिजे हो. अडचणी सगळ्यासनी जायत्या, कोण सुखी आहे सांगा की या जगामध्ये. तुरी आपल्या इकडल्या चांगल्या दिसायला लागल्या आता. पसारा धरला ह्यांनी, पसारा म्हणजे अशा हे व्हायला लागल्या. आता शेंड शेंड मारायचं काय घ्यायचं ह्या तुरीचं?
खालच्या तुरीपेक्षा उंच आहेत तुरी. नाही नाही, खालच्या तुरीपेक्षा उंच आहे त्या.
नको.
कुठं लागायला लागलं माझ्या खांद्याच्या वरी माझ्या हातात.
हां हा मग तू लय उंच आहे अगं,
मी नाही तुरी म्हणलं, काय तरी म्हणलं.
तुरी तीच की. बघा हे कागद आहे आपला, ही आता गोळा करू आपण, व्यवस्थित घडी घालून ठेवू. ही दोन कागद घातलेली घडी आणि ह्याला राहिला हे कागद असा पसरून ठेवला म्हणजे हडकल, कारण की ही वलसर झालेला आहे ना, पाऊस पडलेला आहे. जरा हडकला की मग परत घडी घालून ठेवायची. असं वारं आलं की वरची बाजू पूर्ण अशी हडकून जाईल. चला मोटर चालू आहे घरी, पाणी भरलं असेल बंद करून टाकू.
समोर कुत्री बसलेली आहे ती मला भोगते ती. भो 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 भो. आणि ती कशावर बसली ती माहिती आहे का? बोधावर. ए नालायकांनो, बोधावर बसलाय तुम्ही, लक्षात राहू द्या. तावडीत सापड लाव ना बघा मग. पेरूला काय फळ लागले त्याच्या आईला.
कुठतरी एक एकात दिसायचं.
हा फळ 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 फळ. हा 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 खावा सगळं खावा तुम्ही, खात राहा नुसतं. रस्त्याला आडवे आले त्या पण फांद्या ह्या तोडवी वाटत नाही त्या. दरवर्षी उन्हाळ्यात तोडायचं म्हणतोय आणि तसंच विसरून जातं, आणि फळं लागल्यावर मात्र परत आठवण येते, घर ही आडवं येते, त्याला तोडायला पाहिजे. ही सगळी फळं जायची बरं का. ए सोम्या, अरे कशाला कालवा करतोय रे? हा गबस, तुझ्यापाशी सारखं कुठवर बसावं, ह्याला वाटतं माझ्यापाशी सारखं बसावं. हा सारखं कुठवर तुझ्यापाशी येऊ मी? हम्म तुला रिकामं सोडू का मी आता? त्याला वाटतं माझ्यापाशी बसावं. सोम्या, ए सोम्या, कसा आहे सोम्या आमचा?
मुगाचं काम हात हा
शेंगा फुटते ना
मुगाचं काम हातात पूर्ण घेतल्याशिवाय होतच नाही.
का ती पडावणी ना ती राहिलेल्या शेंगा.
मग पावसाच्या गडबडीत
शेवट शेवट मशीन जाम झालं, जाम झाल्यावर उगाच थोडंच राहिलं होतं. तेवढं म्हणलं आता काय काय
एक शेरभर म्हणजे दोन एक किलो मूग होईल, दोन तीन किलो मूग होईल म्हणलं तर त्यासाठी मशीन चालू करा आणि काय करा.
ते फुटलेल्या शेंगा जातील की पुढं ते टरकाली वरची वाऱ्या.
हम्म जाते जाते लगेच जाते ती.
आता जाताना मुगच घेऊन जाऊ, नुसतं ही गबाळ नको न्यायला.
हा हा
हा दोनदा तीनदा उपनलं का नाही चांगलं.
मशनीत बी खाली पडलाय हो. त्याला आता करा आलं का काय कोणास ब ध्यानच नाही काल काढाय.
काल आलं काय एक किलो दोन किलो मुग असतो
काय काय करायचं काल जाऊ दे, काय काय करायचं पण काढू आणि भिजला असला तर चिंगीला चारू, चिंगीला आणि गाईला. बस सोडा की आता वाऱ्यावर लगेच जातो.
जाईल.
ठीक आहे पुढे जाते.
काय काय शेंगा
त्या पुन्हा वाढवायच्या.
ठीक आहे मुग आपला.
खाली मुग बघ, जसं उकणल तसं पिवळा पिवळा दिसतो मुग.
हा
मी काय म्हणते, हाताने एक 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 पिवळा पिवळा पिवळाच तेवढा इचून काढावा.
पिवळा पिवळा म्हणजे पिवळाच आहे.
बेला बेला पिवळाच मुग आहे हो, पण त्यात ना एखादा असं लाल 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 असतो बघा.
हम्म ही लाल म्हणजे थोडासा लालसर का झाला तो जी शेंग एकदम आता कसं आहे, मूग काढताना आपण कापून काढला, मग काय शेंग थोडीशी कमी पिकलेली असते ती मग जरा थोडी लालसर दिसते, आणि जे सगळा पिकलेला आहे ती पिवळा दिसतो, असं आहे.
हा हम्म हम्म नाही आपण काळ्या शेंगा वेचल्या तरी त्यात तसं होतं.
तसं कसं असतं बघू, एक गाव आहे समज, गावातली माणसं काय सगळी एकाच लेवलला उंचीने असणार का?
हम्म <laughs> नाही बरोबर आहे,
थोडंसं करणं कर राहणारच आहे सगळं.
बरोबर आहे. चाललंय आमचं काम. आमचं म्हणण्यापेक्षा त्यांचं काम चाललंय, मी आपलं बसून आहे.
फुटते ते घ्या,
फुटते द्या फुटते द्या. जरा ऊन कमी आहे बघा, ऊन जर असतं तर मानाने तडाच.
चढा चढा चढकले असते.
हम्म
बघायचं काय जरा वाऱ्यावर सोडून,
पण हे गटुडं केवढं होतं व, ठेवायचं बी अडचण होती तिथं.
लय मोठं.
बघा सोडून वाऱ्यावर जरा.
सुपात पण आपण एवढं घेतलंय, खाली राहिलं होतं ते बडवलं, बडवून उपणलं आणि एवढा मग झाला तयार. लय आबाळ आले, पाऊस आला इकडनं, पाऊस मनाला गारवा देणारा पाऊस, शेती पिकवणारा पाऊस, हिरवळ आणणारा पाऊस, नवीन जीवसृष्टी तयार करणारा पाऊस. या पावसाची वाट सगळेजण बघते ते. ए चल आले का? हा चला, जेवण हे झाले.
मी बी कवा ठेवलेला आहे उन्हा लय दिवसापूर्वी एवढाच असेल फ्रीजमध्ये, अजून आहे.
जेवणामध्ये घेवड्याची भाजी, भाकरी, अजून आज गूळ खाल्ला मी.
त्याला काय घेणंच राहिलं. आता ती म्हणल्यावर माझ्या लक्षात आलं.
गूळ आणला होता त्या दिवशी, सेंद्रिय गूळ मिळाला ऐंशी रुपये किलोने, तर आणला. चव जरा चांगली लागली, बरं वाटलं गूळ मला ते ऐंशी रुपये किलोने.
ऐंशीने बरं नाही ना. होय.
पण सेंद्रिय आहे का नक्की?
हाय अगं जरा चव चांगली लागते, चांगली म्हणजे बिगर केमिकलचा चांगला वाटला.
हो हाय, सेंद्रिय आहे, चव लागते.
आता केमिकलचा गुळ गूळ जर खाल्लं ना जरा खारट लागतो बघ ते.
कसं तरीच लागतो ती खायला, लागतो
हां
हे आपण हे करू घरी खायला गुळ आपण घरी तयार करू, आपल्याला येतो का बघू.
कसा. कशाचा करते घरी तयार?
पाकाचा
अं, ऊस लावून ऊसाचा रस काढून.
आता काय
आता कधी व्हायचा?
नाही प्रयत्न करून बघू म्हणलं.
त्याला मग ती तसलं आणखी ऊस गाळायचं मशीन
हां हां हां
रस काढायची मिळते की बारकी मशीन,
आणायची.
आणावं लागेल त्याला.
आणि आपल्याला रस प्यायला होईल किंवा
मग एवढं मोठं
एवढी
उन्हाळ्यात.
पातीलं ठेवायचं आणि ती उकळायचं, आटवायचं
पातेलं त्यात आठ. हां
ते भेंडीचा
दाखवायचं.
प्रोसेस करून.
आणि ह्याचा रस टाकायचा. आपल्याकडे वनस्पती बी आहे की रान रान भेंडी म्हणा, आपली खायची भेंडी पण चालते.
रानभेंड्या. हां. हां, रानभेंडी खायची भेंडी.
त्याचा रस टाकते ती काय?
हां, चिकना वनस्पती टाकते ती.
हा, ती निघायसाठी चिकना चिकना आपल्याकडे आहे की ती आणि रानभेंडी.
चिकना म्हणजे ती गवत येतं ती.
ती गवत असतो चिकन, निव्वळ चिकट.
गवत येते ती शेळी असते.
रानभेंडीचा कसा चिकट चिकट चिक निघतो, तसा त्या चिकण्याचा सुद्धा नुसतं चिकट चिकट चिक निघतो.
हा.
जुंजळी चिकना आपण शेंगदाणे टाकतो ती.
कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं त्यात.
होय.
हा ती आणि ह्याचा रस, भेंडीचा रस.
टाकायचा.
हा, रानभेंडी असू द्या नाही मग आपली भेंडी असू द्या खायची, पण देशी पहिली वापरायची.
हम्म. पहिले लोक देशीच वापरायची बघ गुळा गुळाला.
गुळ काढायला. हां, आता गेला जमाना ते आहे.
हा. भेंड्या.
मग म्हणून म्हटलं आपण करून बघूया तसं होतंय का, प्रयत्न करून बघा काय अडचण आहे.
आता इसरून जावा सगळं आता. त्याचं कसं असतं, रेसिपी असते.
हा,
तू कशी भाज्या बनवते त्याची एक रेसिपी असते. हो, तिखट, मीठ, तेल, जिरं, मोहरी सगळ्यांच्या घरात असतं. तो काय आहे, पण प्रमाण किती टाकायचं ही ही त्या बाईलाच माहीत असतं जी सुगरण असते.
हम्म. हम्म. हे माहित नाही.
प्रत्येकाच्या हातावर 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 असतं ते.
हां, तसं गूळ बनवायची सुद्धा एक रेसिपी आहे.
हम्म.
कशाचं प्रमाण किती टाकायचं ही त्या गुळव्याला माहीत असतं. मग त्याला गुळव्या म्हणायची पहिले.
पहिली
गुळव्या
जी गुळ
म्हणायची.
म्हणायचं.
काढायची का त्याला गुळव्या म्हणायची.
गुळ काढायचं त्याला गुळव्याच म्हणायचं.
तुम्हाला सांगू का, आजी होती आता लवळला गेल्यावर मी तिथं आजीला विचारलं काय काय टाकायची कशी करायची मी, पण तिनं प्रमाण तिला नाही माहिती.
हां. हम्म. हम्म.
पण आपण करून बघायला काय अडचण नाही. तिने सांगितली सगळी प्रक्रिया.
सांगितलं का?
तात्यांनी सांगितली आमच्या आमच्या तात्यांनी पण ऊसाच्या ह्याच्यावर गुऱ्हाळावर काम केलेलं आहे.
गुळ.
हां.
हा.
आईने काम केलंय, आजीने काम केलंय.
गुराळात.
त्याला किती,
हा
गुराळात.
त्याचं कसं असतं, आता तुम्ही अ, लाडू बनवायचा आहे.
हा
लाडू बनवायला तुम्ही पाक बनवता.
हा
पाक कसा बनवायचा, एकतारी बनवायचा, कसा बनवायचा, ही कसं नॉलेज असतं.
हा हा मऊ बनवायचं म्हणलं की एक तारी पाहिजे.
नुसतं वरवरचं नॉलेज असून उपयोग नाही, ह्याला अनुभवच पाहिजे ह्याला.
पण
हम्म.
तर
अनुभव घ्यायला म्हणलं की त्यात उतरलंच पाहिजे तरच अनुभव येतोय, बरोबर का
ते तसंच आहे ते.
एक बार चुकल, दोनदा चुकल, तिसऱ्या बारीन तर होईल की नीट.
नाही?
हा नाही, गुळ गुळ होईल की.
माझी सोनपापडी सोनपापडी सारखं होईल त्याचं काय, सोनपापडी झालीच नाही आपली, लाडू म्हणूनच खाल्लं.
सोनपापडी कधीच साधत नाही आपल्याला, सोनपापडीच्या नादीच लागत नाही.
<laughs>
सोनपापडी कुणाला साधली? पूर्ण युट्यूबवर सोनपापडी कुणाला सुद्धा जमलेली नाही. सोनपापडी बनवण्यासाठी काहीतरी विशिष्ट केमिकल टाकते ते, ते चांगले नसतं बरं का, मला तर वाटते खायला ते.
कशी बनवते ते खरंच मला पण
काय माहिती
कुणालाच माहिती नाही, कारण की त्याच्यामध्ये केमिकल काहीतरी टाकते ती, तेव्हा ती सोनपापडी चांगली होती. पण ती मला वाटतंय की ती सोनपापडी नाही खाल्लेली बरी.
काय माहिती काय टाकते,
मग काय तर. काय माहिती बाई कशी बनवते.
हां.
बनवणाऱ्यालाच माहिती.
ती नाही जमत, सगळं जमतंय पण सोनपापडी तेवढी जमत नाही.
मलाही नाही जमली.
म्हैसूर पाक म्हणावा असा होतो की कसा म्हणे म्हणेल तसा करा येतो.
ती जमतंय, ते चांगलं होतंय, पण अं, सोनपापडी नाही जमली.
हम्म हम्म.
लाडू म्हणूनच खाल्लं पुन्हा आम्ही तर लाडू बनवून खाल्लं डायरेक्ट परत.
ते ती तसलं त्याचं वय.
त्याचं मग काय करता, फेकून द्यायचं का <laughs> एवढं तूप हे वापरलेलं.
एकदाच मी एकदाच मी त्याच्यावर बघून केलं पण साधलंच नाही ते, नाही बाई जमलं म्हणलं काय उगाचच काय बी करून खायचं कसलं.
युट्यूबवर दाखवलेलं का?
हा.
बरं, थोडं ते चॅनल आहेत की ते अं, चांगलं दाखवते, पण असं ब- हे जे रेसिपी मी तर बघितल्यावर का ते पुन्हा इथं दाखवतात बॉक्समध्ये भरलेलं <laughs> सोनपापडीचं, कारण बनवताना तर असती.
काय अग दुनिया
मी काय म्हणते ते किती म्हणाय की अं, झुकाने काय तर आहे की होतं झुकाने, हा झुक हा झुकाने वाला चाहिए असं.
झुकते है दुनिया झुकाने वाला चाहिए. असं आहे दुनिया, खऱ्याची दुनिया नाही राहिली आहे.
<laughs> थोडीच आहेत माणसं.
हां, असं आहे.